नमस्कार, खूप खूप स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. केंद्रीय कर्मचाऱ्यांना मोठा धक्का, 18 महिन्यांच्या DA थकबाकीबाबत मोठी अपडेट. अधिक माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अनेक दिवसांपासून प्रलंबित असलेल्या DA थकबाकीची मागणी करणाऱ्या केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांना यामुळे मोठा धक्का बसला आहे. आता कर्मचारी आणि पेन्शनधारकांना DAची रखडलेली थकबाकी मिळणार नाही यावर सरकारने आपली भूमिका स्पष्ट केल्याने केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी हा धक्का मानला जात आहे. 3-0 शासनाचा पहिला अर्थसंकल्प सादर केल्यानंतर सरकार ही रक्कम जारी करेल अशी आशा कर्मचाऱ्यांना होती, परंतु तसे होऊ शकले नाही. 18 महिन्यांच्या DA थकबाकीवर मंत्री काय म्हणाले? केंद्र सरकारने पावसाळ्यात 1 कोटीहून अधिक कर्मचारी आणि पेन्शनधारकांना मोठा धक्का दिला आहे. अर्थ राज्यमंत्री पंकज चौधरी यांनी राज्यसभेत सांगितले की केंद्र सरकारने कोरोना विषाणूच्या संसर्गामुळे 18 महिन्यांची DAची थकबाकी पाठवली नाही. तेव्हापासून ही रक्कम सोडण्याची मागणी कर्मचाऱ्यांकडून करण्यात येत होती, मात्र सरकार कोणतेही आश्वासन देत नव्हते. जानेवारी 2020 ते 30 जून 2021 पर्यंत DA थकबाकी मिळाली नाही. कोरोना विषाणू संसर्ग कालावधीमुळे सरकारने 1 जानेवारी 2020 ते 30 जून 2021 या कालावधीत DA थकबाकीचे पैसे पाठवले नाहीत. सरकारने 3 सहामाही हप्ते बंद केले होते. DA थकबाकीचे हप्ते थांबवण्यामागे सरकारने खराब अर्थव्यवस्थेचे कारण सांगितले होते. तेव्हापासून कर्मचारी संघटना सातत्याने मागण्या करत आहेत. DAची थकबाकी न देण्याचा निर्णय सरकारने यापूर्वीच बनवला होता. सरकारचा हा निर्णय मोठा धक्का मानला जात आहे. सरकार लवकरच या अर्ध्या वर्षाच्या DA थकबाकीत वाढ करणार आहे. यावेळी DA थकबाकीच्या सुमारे 4% वाढ होण्याची अपेक्षा आहे, जी काही चांगली बातमी असेल.